उपक्रम आमचे विविध आहेत. आम्ही सर्वप्रथम समजा जे आमचा परिपाठ आहे त्या परिपाठामध्ये वर्गातल्या प्रत्येक विद्यार्थ्याला आम्ही सहभागी करून घ्यायचं, म्हणजे त्याचा एक आत्मविश्वास या ठिकाणी बळावतो. आणि त्याचबरोबर या ठिकाणी मुलांच्या आवडीचे मनोरंजक खेळसुद्धा घेतले जातात.
आपल्यासोबत या शाळेचे मुख्याध्यापक आहेत आणि त्यांना विचारूया की शाळा संदर्भामध्ये विशेष माहिती काय आहे आणि आपल्या विद्यार्थ्यांना कसं ज्ञान या ठिकाणी आपण प्राप्त करून देत आहे. तर आपलं नाव?
माझं नाव वासुदेव महाले.
अच्छा, पण काय सांगणार, ही शाळा इतकी अतिशय सुंदररित्या आपण या ठिकाणी सजवलेली आहे.
याचं हे आमचं टीमवर्क आहे. माझे सर्व सहकारी बिलकुल जीव तोडून काम करतात. गुणवत्तेच्या बाबतीतही शाळा एकदम चांगली आहे. आणि विशेष म्हणजे या गावाचं कौतुक करावं असं वाटतं की जेव्हा जेव्हा आम्ही त्यांना आमचे म्हणजे ज्या काही शाळेसंदर्भात ज्या काही अडचणी सांगितल्या त्यावेळेस त्यांनी आमच्या हाकेला ओ दिला आणि त्यातूनच या शाळेचं रुपडं हे बदललं.
शाळे संदर्भामध्ये बरं, शिक्षण संदर्भामध्ये विद्यार्थ्यांना परिपक्व होण्यासाठी आपण काय या ठिकाणी उपक्रम चालवतो?
उपक्रम आमचे विविध आहेत. आम्ही सर्वप्रथम समजा जे आमचा परिपाठ आहे त्या परिपाठामध्ये वर्गातल्या प्रत्येक विद्यार्थ्याला आम्ही सहभागी करून घ्यायचं, म्हणजे त्याचा एक आत्मविश्वास या ठिकाणी बळावतो. आणि त्याचबरोबर या ठिकाणी मुलांच्या आवडीचे मनोरंजक खेळसुद्धा घेतले जातात. आता मुलं पहिल्या वर्गात आल्यानंतर रडतात, पण या ठिकाणी आमची शाळा इतकी बोलकी आहे, इतकी आनंददायी आहे की इथं आल्यानंतर पोरं आपलं घरदार विसरून जातात आणि अतिशय आनंदाने या ठिकाणी आम्ही त्यांचं स्वागतही करतो आणि त्यांना चांगल्या पद्धतीचं ज्ञानदान कसं करता येईल यासाठी आम्ही प्रयत्नरत असतो.
तर या ठिकाणी प्रशासनाला काही विनंती आहे का आपली? या ठिकाणी काही सूचना वगैरे आहे का किंवा शाळेच्या संदर्भामध्ये काही भौतिक ज्या सुविधा आहेत त्या संदर्भामध्ये काय आहे?
बऱ्यापैकी आता प्रशासनाचं लक्ष आमच्याकडं आहे. आमची शाळा पूर्वी MIBC संलग्नित झाली होती. त्यामध्ये त्यानंतर थोडंसं तांत्रिक अडचणीमुळं मग त्या आदर्श प्लॅनमध्ये आमची आदर्श प्रकल्पाअंतर्गत आमची शाळा झाली. त्यामध्ये आता स्वच्छतागृहाचं जी आमची अडचण होती ती आता सॉल्व्ह होती आहे. त्याचबरोबर वर्गखोल्या आम्हाला आता कॉम्प्युटर लॅब आहे, त्यानंतर सायन्स लॅब आहे, यासाठी ज्या वर्गखोल्या आवश्यक होत्या त्याची पूर्तता आता शासनाच्या वतीनं या ठिकाणी होत आहे. फक्त एक सर्व कामं या ठिकाणी आम्हाला शिक्षकांमिळूनच करावं लागतात. तर ती कामं जर समजा त्यासाठी आम्हाला एखादा समजा पिऊन वगैरे जर असला तर या ठिकाणी फार चांगलं होईल, अन्यथा आम्हाला मुलांच्या मदतीने या ठिकाणी काही स्वच्छता असेल हे ते करून घ्यावं लागतं.
सोबत आहेत आणि कशा पद्धतीनं या ठिकाणी शिक्षण घेत आहेत त्यांनाच विचारूया आपण आता. तुझं नाव बेटा?
आकाश आहे.
अच्छा, बरं, किती वर्गाला जातोस?
सातवी.
काय काय शिकवतोय सर तुम्हाला? आता शाळा सुरू झालेली आहे, नेमकं कोणता परिपाठ चालू आहे तुमचा? पाठ कोणता चालू आहे विषयाचा?
पाठ विषय मराठी, स्वप्न देखणारा माणूस झाला मी पाठ.
अच्छा, हो का? आता नुकताच का? बरं, काय वाटतंय तुला शाळेबद्दल? शाळा कशी वाटते?
एकदम चांगली.
गुरुजन वर्ग कसा शिकवतोय?
चांगली शिकवतात.
चांगलं शिकवतात. उद्याला काय बनण्याची इच्छा आहे तुला?
इंजिनियर.
मित्रांनो, इंजिनियर बनायचं त्याला आणि अतिशय मोठमोठे स्वप्न घेऊन या ठिकाणी विद्यार्थी असते. तुझं नाव बेटा? अच्छा, किती वर्गाला जातो? सातव्या वर्गाला. आज कसं शिकवतायत सर तुम्हाला?
चांगले शिकवतात.
चांगले शिकवतायत. हात काढून टाका हात. तुम्ही शिस्तप्रिय या ठिकाणी विद्यार्थी आहात या शाळेचे. पण कोणत्या दिशेने जायचं आहे तुला?
टीव्ही मध्ये
कशामध्ये झेप घ्यायची आहे?
टीव्ही मध्ये.
फौजी, आर्मी बनायचं आहे आणि देशाची त्याला सेवा करायची आहे. तुझं नाव बेटा?
कृष्णा.
कृष्णा. आडनाव नाही का तुला?
कृष्णा कुंभार.
अच्छा, हा, किती वर्गाला जातो?
सातवी.
पण कसे शिकवताय सर तुला?
चांगली.
किती विषय आहे सातव्या वर्गाला?
7.
7. कोणकोणते?
इंग्लिश, मराठी, हिंदी, गणित, सायन्स.
हा, बरं, खेळामध्ये कोणती आवड आहे तुला?
इतिहास, भूगोल. खो खो.
खो खो. कुठे कुठे खेळला तू? का इथेच खेळला का तयार होतोय आता?
इथेच खेळलो.
इथेच खेळला का? बरं, कुठे काही बाहेर खेळायला गेला होताय?
नाही.
कोणते सर शिकवतायत तुम्हाला खो खो?
Bhutekar sir.
हा?
Bhutekar sir.
Bhutekar sir. आणखी कोणतं काय काय शिकवतायत?
Bhutekar sir इतिहास, भूगोल, हिंदी.
हा, अच्छा, चांगलं शिकवतायत.
हो.
अच्छा मित्रांनो, अशा पद्धतीचं वातावरण आहे आणि आपण आज त्यांच्या शाळेला आपण या ठिकाणी भेट दिलेली आहे. सर्व क्षणचित्र RB मराठी संवादच्या माध्यमातून आम्ही गुरुजन वर्ग आपल्या सोबत आहे. सर, आपलं नाव?
माझं नाव अनिल माधवराव केसकर.
अच्छा, बरं, काय सांगणार, ही शाळा आपण या ठिकाणी जे विद्यार्थ्यांना ज्ञानदान या ठिकाणी देत आहे?
सर, सांगायचं झालं तर मी 2010 पासून या शाळेवर कार्यरत आहे. मी आधी दुसऱ्या जिल्ह्यात होतो, तिथून नंतर इथून बदलून आलो.
कार्यरत आहे. अच्छा अच्छा,
आल्यानंतर इथली परिस्थिती थोडी हे होती, बिकट होती किंवा विद्यार्थी संख्या थोडी फार कमी होती. पण जेव्हापासून आमचं हे महाले सरांनी ही जी टीमवर्क आलेली आहे तेव्हापासून गावाचा आमच्याबद्दल जो हे कल आहे तो पॉझिटिव्ह झालेला आहे आणि लोकांनी आमचा विश्वास टाकला आणि आम्ही त्यांना सार्थ करत लोकांना काय आवश्यक आहे, विद्यार्थ्यांना काय आवश्यक आहे, विद्यार्थी चांगल्या पद्धतीने कसे घडतील असा विचार केला आणि त्या पद्धतीने त्यांना ज्ञानदान करण्याचा प्रयत्न केला आणि लोकांनी आम्हाला चांगले उत्कृष्ट साथ दिली. त्यामुळे आम्हाला आता विद्यार्थी संख्या वाढलेली आणि या गावाचं म्हणजे सौंदर्यीकरण झालं किंवा अजून लोकवाटा आहे, लोकवर्गणी, लोकवर्गणीच्या माध्यमातून म्हणजे आम्ही फक्त लोकांना साथ देतो की लोकवर्गणी, तर लोकांनी आम्हाला भरभरून साथ दिलेली आहे आतापर्यंत.
लोकवर्गणीच्या माध्यमातून. प्रतिसाद दिले.
आतापर्यंत जवळपास 2 लाखाच्या जवळपास आम्ही वर्गणी जमा केलेली आहे आणि आम्हाला उत्कृष्ट असा प्रतिसाद भेटलेला आहे.
अच्छा, बरं, काय सांगणार की मुलांच्या सुप्त गुणांना या ठिकाणी वाव देते शाळा?
हा, मुलांच्या सुप्त गुणांना वाव देण्यासाठी आम्ही जवळपास प्रत्येक सण किंवा प्रत्येक उपक्रम या ठिकाणी आम्ही साजरी करतो. उदाहरणार्थ आता गोकुळाष्टमी आहे. गोकुळाष्टमीमध्ये आम्ही दांड्याचा त्यांचा सहभाग घेतो, गाणी इथं नृत्य घेतो, त्यामुळे त्यांच्या सुप्त गुणांना सुद्धा वाव भेटते. त्याचप्रमाणे 26 जानेवारीमध्ये आम्ही सांस्कृतिक कार्यक्रम घेतो, त्यामध्ये सुद्धा त्यांच्या सुप्त गुणांना वाव देण्यासाठी.
पण शिक्षण सप्ताहाच्या माध्यमातून काय काय उपक्रम या ठिकाणी राबवले जातात?
हा, शिक्षण सप्ताह हा गेल्या मागच्या सोमवारपासून तर रविवारपर्यंत आम्ही 7 दिवस साजरा केला. त्यामध्ये दररोज विविध उपक्रम आम्ही या ठिकाणी घेतले. तर उदाहरणार्थ पहिल्या दिवशी आम्ही शैक्षणिक साहित्याचा वापर करून कसं मुलांना अध्यापन करू त्याप्रमाणे घेतलं. त्याच्यानंतर दुसऱ्या दिवस हे खेळ, भाषिक खेळ, भाषिक खेळाच्या माध्यमातून त्यांना जास्तीत जास्त कसं अध्यापन करता येईल त्या दृष्टीने आम्ही विचार केला. तिसऱ्या दिवशी जो होता तो सांस्कृतिक कार्यक्रम होता.
अच्छा,
सांस्कृतिक कार्यक्रमाच्या माध्यमातून आम्ही त्यांना सुप्त गुणांना कसा वाव देता येईल, हा म्हणजे हा मुलांना भाषणं सुद्धा केली त्यांची.
मुलांना स्टेज डेअरिंग वगैरे. अच्छा, हा.
आणि असं 7 दिवस वेगवेगळे उपक्रम आम्ही या ठिकाणी सादर केले.